आता जर मोर्चा काढला तर आडवा हा प्याथर आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा इथून देतोय आणि मधीच काय होतय काय की हो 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 सरकार सरकार अरे मर्सिन तुटन काय आधी पाकेदार वाल्मिक कराडचं नाव घेणार हा पुष्पा आहे पुष्पा झुकेगा नाही चाला आज महिना झालाय संतोष देशमुखच हत्याकांड होऊन तरी आंधळे फरार आहे बर आंधळे फरार आहे पण सापडणाऱ्याला डोळे ना पाठीमागच त्या वाल्मी कराड अटक होत नव्हता मध्ये दणका दिला की मी सापडू आणतो लगेच परत आला आता पुन्हा एक इशारा देतोय बीड पोलिसांना इशारा देतोय ग्रहभागाला इशारा देतोय येणाऱ्या चोवीस तासाच्या आत जर रांधण्याला झाली नाही तर पुन्हा दीपक पाक्यवार त्याला पकडून आणल्या शिवाय राहणार रा इशारा सुद्धा या माध्यमातून किती दूर आहे महिना झाला तरी संतोष देशमुखच्या आरोपी सापडत सोमनाथ नाही सोमनाथ सूर्यवंशीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये लिहिलंय कि त्याचा मृत्यू झालाय छत्रपती संभाजी नगरच्या हॉस्पिटल मध्ये घाटी हॉस्पिटल मध्ये हा एकमेव दीपक केदार त्या हॉस्पिटल मध्ये गेल्यानंतर त्या संतोष सोमनाथ सूर्यवंशी बॉडी मी फ्रीज मधून बाहेर काढली तिला उलट पालट करून बघितलं बेदम मारलं होत त्याचा हत्याकांड झालं त्याचा हत्याकांड करणार त्या फोटो कुठे त्या घोरबांडचा आहे का हे बाई कशाच कुठून कस काय पोलीस झालंय हे मनोहर कदम ची अवलाद हे मनोहर कदम आंबेडकर नगर मध्ये दहा होत्या ही त्याच्या औलाद त्याला निलंबन झालं फक्त त्याच अटक होत नाही न्याय मागते त्याची आई सोमनाथ सूर्यवंशी आई न्याय मागते काल तिने दहा हजार दहा लाख रुपये सरकारचे परत पाठवले ती म्हणली मला पैसा नको माझ्या लेकराला न्याय पाहिजे ह्या पोलिसाला अटक पाहिजे संतोष देशमुख कुटुंब इथं बसल अरे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आम्ही त्या मुंड्याच्या विरोधात बोललो ना त्या गुन्हेगार वाल्मिक कराडच्या विरोधात बोललो आम्ही नाही बोला कदी। ना सरका हत्या मी साडेतीनच्या घटनांना भेटी दिल्या महाराष्ट्रात अनेक हत्याकांड बघितले संतोष देशमुख सारखं हत्याकांड मी बघितलं नाही डोळे जास्ती थोडी सुद्धा जागा नाही कोणताही संवेदनशील माणूस त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही हे राजकारण करायला निघाले मोर्चे काढायला निघालेत हा मोर्चा म्हणे मराठ्यांचा आहे हा मोर्चा मराठ्यांचा नाही हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा मोर्चा आहे हा मोर्चा जातीचा नाही कारण संतोष ज्याला वाचवायला गेला होता तो सोनोने बौद्ध होता दलित होता त्याने विचार जातीचा केला नाही आणि म्हणून आज संतोष देशमुखचे लेखरहित बसले त्याचा मुलगा विराज टोपी घालून फिरतोय मुंबई दिल्लीला जायची वेळ आली ती वैभवी तिचा शिक्षण आज महिना झाला त्या फिरतायत आणि एकच मागणी करतायत आरोपीला अटक करा तुम्हाला हे दोन चेहरे राजकारणी दिसतात का हे दोघे कोणत्या पक्षाचे त्यांच्या पक्षाचं नाव सांगा लक्ष्मीबाई हाके नाव सांग पक्षाचा सा त्यांच्या पाहिजे प्रति मोर्चा अरे हाके नाही हा बिंडो के बिंडो के। सुपारी भेटली की वाजवली अरे बर झालं हे अमेरिकेत नाही डोनाल्ड ट्रम्प वर अन्याय झालाय म्हणून तिथं मोर्चा काढला असता ह्याला फक्त सुपारी पाहिजे निघले ना चे मोर्चा निघले एकाही दलित संघटने पक्षाने प्रति मोर्चा काढला नाही एकाही दलित संघटनेने प्रति मोर्चा काढला नाही अन्याय अन्याय आणि तुम्ही प्रति मोर्चा काढताय म्हणे संतोष देशमुखला श्रद्धांजली वाहतोय धनंजय देशमुखने मागा मीडियाला चांगलं उत्तर दिलं कसला मोर्चा आहे म्हणलं तर म्हणे संतोष देशमुखला आम्ही श्रद्धांजली वाहतोय अरे कुणाला उल्लू बनवता सुपारी बाजांनो महिन्याभरानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का तीस दिवसानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का तीस दिवस तुम्ही कुठं होते किती रुपयाची तुमची डील झाली आणि मग तुम्ही मैदानात आले याचं उत्तर द्या काल छत्रपती संभाजी नगरला मोर्चा काढला खेळ संपला आता जर मोर्चा काढला तर आडवा हा प्याथर आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा इथून देतोय बाय झाले तुमचे नाटक बाय झाले नाटक रेराग लेकरांसं संबंधी तुम्ही राजकारण करताय मानवता मिली का या महाराष्ट्रातून अरे पुढे शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र हे राजकारणी कुटुंब आहे का हे धनंजय राव फिरताय त्यांचे फिरता राजकारणी आहेत का आणि तुम्ही राजकारण करायला निघालात हे बिंडो के आणि तिकडे एक बसला तिसरा डोळा एक डोळा अमेरिकेकडून दुसरा डोळा भारताकड आणि तिथं बसून मुंबईला गा पाहतोय काय नाव त्याच अरे मला बी माहिती त्या ह्याच्यावरती होता बघा एक पिक्चर लक्ष्याचा कावट्या महाकाळ लक्ष कोण धरून आणि मीडियावाल्याला बोलतय बोलतय मधीच काय होतंय काय की हो हो सरकार सरकार अरे मर्शीन तुटन काय कुटल फाटून जाईल अण्णा मी बोलल्या तुम्हाला थोडा राग येईल पण हे दोन अंडे जे आहेत ना आपल्या साहेबांनी पोचलेले तर <laughs> <laughs> नाही त्यांची आहे का मीडिया यांच्याकडे जायची अरा वान वान अरे पक्केदार वन वन फिरतो याच्याकडे मीडिया नाही आणि यांना शिव्या द्यायला साहेब अण्णा एका दिवसात यांची दुकानदारी बंद होती यांच्याकडे कुणी जात नाही तिथं बसून आपलं लय विद्वान झालोय लय कायद्याच्या गप्पा लय संविधानाच्या गप्पा अरे संविधान वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी मेला सोमनाथ चाला संविधान वाचवण्यासाठी दीडशे पोरांना बेदम मारला या बहिणींना मारलं सांगा गुणरत्न तुम्ही परभणीला का गेले नाहीत उत्तर द्या का गेले नाही परभणीला का ते तुमच्या लेकर नाहीत का का तुमची बुद्धिमत्ता अत्याचाराच्या विरोधात लढत नाही लढणार का कुणी सांगितलं तर बोलायचं कुणी सांगितलं तर बोलायचं मी आता अण्णा बी रोज एक पिल्लू सोडतेत आता काल मुन्नीच काढली सारा महाराष्ट्र परेशान आता मुन्नी कोण आहे लय जण परेशान झालेत पण पर मुन्नी काय कालपासून सापडत नाही आना मला माहिती आहे लवकर सांगणारच नाहीत त्यांना विचारलं की ते म्हणतील मी तर शिंगाणी आहे गजनी मधला अण्णा हकाच नाव घ्या नाही म्हणे मी संजय शिंगाणी आहे पण अण्णा तुम्ही गजनी मधला संजय शिंगाणी आहेत हा आधी पाकेदार वाल्मिक च नाव घेणार हा पुष्पा आहे पुष्पा झोके गा नाही चाला आता मी बी पुष्पा होतो त्यांनी मुन्नीच नाव सांगा फक्त कानात मी बोलून दाखवतो मी कुणाच्या बापाला घाबरत नाही जर भाऊजनांना वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी असेल हा आमचा संतोष देशमुख असेल आणि या संतोष देशमुखला न्याय देत असताना या लेकरांना न्याय देत असताना या भीम सैनिकाला मरण आलं तरी चालेल पण आता पाठीमाग हटणार नाही हा इशारा ऐकून देतोय काय काय आमदार केले ताज्या दादांनी अमोल मिटकरी अरे कशासाठी करताय रे हे असे आमदार विधान परिषद येऊ ज्याला समाजाची जाण नाही भान नाही काय नाही ते वाचकन म्हणे अण्णाला सह आरोपी करा पहा पट्ट्या अरे लढा आम्ही उभा करतोय आम्ही लढतोय आणि म्हणे अण्णाला सह आरोपी करा आम्ही अमोल मिटकरींना विचारतोय हो कि मिटकरी सी आय डीने तुमच्या युवती अध्यक्षाची त्या ठिकाणी चौकशी केली जवळपास शंभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची चौकशी केली मिटकरी आम्ही म्हणायचं का की आजी दादा पवारांना असा आरोपी करा आम्ही म्हणणार नाही आम्हाला कळतंय ना अरे अमूल आहे का त्या दुधाच्या बॅगवरला अमूल आहे एवढं दूध कुळ त्या अण्णाची चौकशी उद्या म्हणते दीपक केदारची चौकशी करा का तर आम्ही संतोष देशमुख साठी लढतोय पाठीमाग बीड ला आलो एक खोटीला आली दीपक केदारला मी सगळं समजून सांगितलं जितेंद्र आवाड मला म्हणते बरं उभ्या आयुष्यात आम्ही कधी बोललो नाही त्या मॅडम पुण्यात बसून चॅटिंग टाकली अरे कशाला खेळ करताय रे तुमचा हा खेळ संतोष देशमुखच्या मुळावरती उठतोय त्याच्या न्यायाच्या मुळावरती उठतोय नका काढू प्रति मोर्चे नका वागू असं सायताना सारखं असं संवेदनशील नका वागू एक न्याय मागतोय तर दुसरा आडवा येऊ नका त्या न्यायात सामील व्हा धनंजय मुंडे धनंजय मुंडे नेता संवेदनशील असाव धनंजय मुंडे नेत्याला मानवता असावी होत असताना जर धनंजय मुंडेच्या जाग्यावर जा मी असतो तर राजीनामा फेकून धनंजय देशमुखच्या बाजूला येऊन बसलो असतो पण कुठे संवेदना आणि म्हणून नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे आणि मी पुन्हा एकदा नाव घेतोय हे सरकार जर कुणाच्या टेकू मुळे तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल देवेंद्र फडणवीस यांना मी या ठिकाणाहून आव्हान करतोय कळकळीच कल जर तुम्हाला टेकू मुळे जर कुणी ब्लॅकमेल करत असेल तर तुम्ही सुद्धा हे सरकार पाडून टाका पण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या न्यायाची लढाई थांबणार नाही वैभवी विराजला न्याय दिल्याशिवाय आम्ही संत नाहीत आज मोर्चा भीमाचे लेख राहिलेत शिवाचे लेख राहिलेत आणि हे आता महाराष्ट्रामध्ये वाढत जाऊन सामाजिक सलोख्याच वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही आमच्या मनोज दादाच तर कोण कधी वजन मोजून गेलंय ते म्हणे पस्तीस किलो आहे अरे त्या बिंडोकेला सांगा होय आमच्या मनोज दादाच वजन पस्तीस किलो पण दीडशे किलोचा गियांडा स्वामी सुद्धा झोपत नाही या पस्तीस किलोच्या वजनामुळे त्या गेंडा स्वामीला गार केलेला दीडशे किलोचा गेंडा स्वामी हा पस्तीस किलोचा ढाण्या वाग वजन लागत नाही त्याला त्याला चळवळ लागते आणि म्हणून मुद्द्याकडे एवढा चेतोय जाता जाता कि बस झालं नाटक वाल्मी तीनशे दोन मध्ये आरोपी झालाच पाहिजे आणि सहा महिने काही नाही सहा महिने चालणार नाही फक्त अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या सगळ्या आराम कोरांना फाशी झाली पाहिजे आणि चालणार नाही की माझा संबंध नाही त्याला फाशी द्या अरे तुझा संबंध नाही आम्हाला कळतंय ना कुणाचा कुठं संबंध आहे सगळा चट्टा पिट्टा काढलाय नि सगळ्यांनी अंजली दामानिया यांनी सगळा वाल्मिक कराडचा सगळ्याचा चट्टा पट्टा काढलाय आणि म्हणून अंजली दामानियाने ते सगळा डिटेल काढला कि ते मला एक सुचलं सगळा चट्टा पट्टा काढला अंजली दमानिया आणि ताब्यात घेतास गडी म्हणला मला झालाय स्लीप स्लीप एपोनिया नवीनच आजार आणलाय स्लीप एपोनिया झालाय अरे याला धरा याचा स्लीप एपोनिया फिपोनिया काय नाही याला मोकानिया लावा आणि सेटलच्या जेल जेलमध्ये दहा वर्षे झोपोनिया करा याचा काशाचा एपोनिया आला रे हे फिपोनिया काय नाही माझ्या मीडियाच्या बांधवाला सांगतो हे चिल्लर गुन्हेगाराच्या बद्दल एवढं काय डिटेल लावू नका काय वाचलो मी पहिल्या दिवशी त्यांनी काय खाल्लं ते कुठं झोपले पुन्हा पलगोनिया आला पाच पलगोनिया त्याच काय झालं कसे झोपले कसे उठले अरे चिल्लर गुन्हेगार आणि मीडियावाले म्हणते कसा झोपला आणि कसा उठला अरे ते का संजय दत्त सलमान खान आहे की काय सेलिब्रिटी करू नका आणि म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की सगळ्या घटनेतले मास्टर माइंड अटॅक झाले पाहिजेत त्या विमान धडकलं होतं वर्ल्ड ट्रेड सेंटरला आपल्याला माहिते का दोन इमान धडकले होते त्या टावरला धडकले होते की नव्हते त्याच्यात बसला होता का मग ह्या घटनेतला ओसामा बिन लादेन पकडला पाहिजे ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय अरे दलित म एक नेता होता रिपब्लिकन नेता अण्णाला सुद्धा माहित सगळ्या चळवळीला माहित आहे रिपब्लिकन नेता होता दलित नेता होता खंडणीचा गुन्हा होता त्यांचा दोन हजार चार ला एनकाउंटर करण्यात आलं त्याचं नाव होतं श्याम भाऊ आटवले खंडणीच्या याच्यामध्ये तुम्ही त्यांचं एनकाउंटर केलं इथं सुद्धा खंडणीच होती ना नाय पी ट्रीटमेंट कशासाठी तुम्हाला कायद्याने काय शिक्षा द्यायची ते द्या पण त्या ठिकाणी बीड मध्ये जो सुरू असलेला दहशत आहे ती बंद झाली पाहिजे आणि म्हणून जाता जाता मित्रांनो आव्हान करतोय उद्या काही होत जाईल खासदार आमदार मंत्री अमुक डमुक पण शपथ घ्या या पैठणच्या नगरी मध्ये कि संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटल्याशिवाय शांत बसायचं नाही फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही हा लढा उभा करायचा हे बाबासाहेबांच्या लेकर संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत सोमनाथ सूर्यवंशीचं जे हत्याकांड झालंय तो अशोक घोरबाण सुद्धा तीनशे दोन मध्ये अटक झाल्याशिवाय शांत बसायचं नाही एवढंच असणारं आव्हान करतो आणि या प्रति मोर्चावाल्यांना पुन्हा आव्हान करतोय की आता मोर्चे काढू नका तुम्हाला सुद्धा लेकर आहेत तुम्हाला सुद्धा मुली आहेत या या लेकराच्या बाजूला बसा अरे ते मनोज दादा जरांगे सुरेश अण्णा गेले ना पर्वणीला त्या आईला आमच्या भेटून आले रडती तिच्या गळ्यात पडून आले तिचा वेदना ऐकून आले लक्ष्मण हाके गुणरत्न सदावर ते तुम्ही तिथं गेले नाहीत अरे मानवता मानवतेला मरू देऊ नका आणि या विराज वैभवीला हा राजकारणाचा या ठिकाणी हतियार बनू नका एवढंच आव्हान करतो आणि थांबतो जय भीर